धरणातून पाणी सोडल्यामुळं ना 2 दिवस झाले गावात अशीच परिस्थिती. चहूबाजूनं पाण्याचा वेढा पडला आहे आणि त्यामुळं भाज्या, सामान काहीही मिळत नाही आहे. माणसांची अवस्था अशी आहे की आत्ता घर सोडावं लागतं आहे का मग. पण खरंच देवाजवळ प्रार्थना आहे की पूर तेवढा आणू नकोस. हे पात्र नदीपर्यंतच मर्यादित राहू देत. गावात घरात पाणी येऊन देऊ नकोस. चला मग काय, आज विशेष फार असं काही नाही. घरात 2-3 Peru होते, म्हटलं Peru फक्त खायसाठी म्हणून चिरावा. मग चिरतानाच त्याच्यामध्ये साखर, मीठ आणि तिखट घातलं. थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं तयार केला चटपटीत Peru. म्हटलं हेच आता तुमच्यासोबत शेअर करावं. जोपर्यंत पुराचं पाणी ओसरत नाही आणि पूर परिस्थिती पूर्ववत होत नाही ना, तोपर्यंत बहुतेक असंच राहणार. काहीतरी किरकोळ पदार्थ दाखवावे लागणार. लाईट कधी जाईल माहिती नाही, पाणी कधी भरपूर वाढेल माहिती नाही. कारण आत्ता जे पाणी तुम्ही बघितलंच ना, ते पाणी आज पहाटे 3 वाजल्यापासून वाढलेलं आहे आणि पाऊस पण अखंड चालू आहे. पाऊस जर कमी झाला ना तर कदाचित थोडंसं पाणी वाहून जाऊन पाणी कमी होईल, पण जर का पूरस्थिती अशीच राहिली तर आमचं खूप अवघड होईल. 2 वर्षापूर्वी असाच पूर आला होता. अक्षरशः दारातून पाणी खळखळ वाहत होतं, म्हणजे नदी जशी वाहते ना तसं दारातून पाणी वाहत होतं. फक्त एवढंच की आमच्या घराला पाणी लागलं नव्हतं आणि बाकीच्यांना आमच्या घरात आसरा होता. ह्या वर्षी काय होतं आहे माहिती नाही. अजून 3 दिवस तरी रेड अलर्ट दिलेला आहे. नको परमेश्वरा, ते दिवस दाखवू नकोस, कारण खूप जणांचे संसार होऊन गेलेत. अंगावरचे कपडेसुद्धा वाचलेले नाहीत, अशी अवस्था झालेली आम्ही डोळ्यांनी बघितली. 3-3 4-4 दिवस प्यायला पाणी नाही, आंघोळी तर लांबच राहिल्या, कपडे नाहीत आणि सगळं साहित्य वाहून जातं हो. नको ही अवस्था.